ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या सूचनेनुसार ठाणे जिल्ह्यातील स्वप्नील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आलम खान यांच्या अध्यक्षतेखाली तसेच प्रहार जनशक्ती पक्ष शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही दिनांक तीन व चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अशा दोन दिवसीय प्रहार चषक दोन हजार चोवीस ओव्हर आर्म क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रहार जनशक्ती पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आलम खान यांनी केले होते. हा क्रिकेट सामना अंबरनाथ पश्चिम नेताजी मार्केट मैदान, विमको नाका या ठिकाणी पार पडला असून या सामन्यात अंबरनाथ शहरातील वीस पेक्षा अधिक संघांनी सहभाग घेतला असून त्यातील दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दहा संघांमध्ये तर दुसऱ्या दिवशी दहा संघांमध्ये सामना भरविण्यात आले असून त्यातील एक एक संघाला फायनल मॅचमध्ये खेळण्यास आले. तसेच या दोन दिवसीय क्रिकेट सामन्यात फायनलमध्ये आलेल्या दोन संघांमध्ये अंतिम फायनल सामना खेळविण्यात आले. तसेच या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आलम खान यांच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील, उल्हासनगर शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रधान पाटील, तालुका सचिव दीपक लाडे, माजी नगरसेवक उमेश पाटील, शिवसैनिक ख्वाजा युनुस चौधरी, महेश वाल्मिकी यांच्यासह इतर मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेत क्रिकेट रसिका व खेळाडू यांनी मोठ्या उत्साहात आनंद घेतला. प्रथम विजेता संघाला रोख रक्कम बक्षीस व ट्रॉफी पारितोषिक तसेच द्वितीय विजेता संघाला रोख रक्कम बक्षीस व ट्रॉफी पारितोषिक ठेवण्यात आले होते. या दरम्यान दोन दिवसीय अंतिम सामन्यात मॅगी इलेव्हनच्या विरुद्ध नाना इलेव्हन या संघात अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. यावेळी नाना इलेव्हन संघाने प्रथम क्रमांक पटकावला असून या संघाला रोख रक्कम बक्षीस व ट्रॉफी पारितोषिक देण्यात आले. तर मॅगी इलेव्हन संघाने दुसरा क्रमांक पटकावला असून या संघाला देखील रोख रक्कम बक्षीस व ट्रॉफी पारितोषिक देण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज सूर्यकांत चौगुले, उत्कृष्ट गोलंदाज संकेत मोरे व मालिकावीर मनीष कोलेकर उर्फ पांड्या यांना सुद्धा ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या क्रिकेट सामन्याचे नियोजन विशाल गायकवाड यांनी केले होते. तर दत्ता घोगरे, कुशाल सोनकांबळे, कैलाश गुमाने, राहुल जोगदंडे, मोहम्मद गौस जमखंडीकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यास परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार.
आ, मैं आलम खान, प्रहार अंबरनाथ शहर अध्यक्ष। आ, हम लोगों ने जैसे हर साल प्रहार चषक का आयोजन करते हैं, तो इस बार हम लोगों ने भी दो हज़ार चौबीस का प्रहार चषक दो हज़ार चौबीस का आयोजन किया, जिसमें ऑलमोस्ट बीस से पच्चीस टीमों ने हिस्सा लिया और सब टीमों ने अपने आप में एक, एक एंजॉय किया। और हमारी कोशिश यही थी कि कैसे भी करके टूर्नामेंट पूरी तरीके से ख़त्म हो जाए और बीच में कोई आपस में झगड़ा बॉल ना हो। लेकिन हमारी टीम में जितने भी आई थी सब बहुत ही समझदार और बहुत ही अच्छे लोग हैं, सब पढ़ी लिखी टीमें हैं। उन्होंने अपने अच्छे तरीके से जो भी हुआ पूरा मैनेजमेंट किया। और मैं सबसे पहले धन्यवाद देना चाहूँगा विशाल गायकवाड़ का, जिन्होंने पूरा इस पूरा प्रहार चषक का उन्होंने पूरी तरीके से वो आयोजन किया है। रियली सब लोगों ने अप्रिशिएट किया और उम्मीद करते हैं विशाल गायकवाड़ से कि आगे जो आने वाला दो हज़ार पच्चीस है कि वो इससे भी बेहतर ऑर्गेनाइज करने की कोशिश करेंगे। और हमारा मकसद ये रहेगा कि हम बाहर की टीमें भी बुलाएं, कहीं ना कहीं अंबरनाथ के लोगों में खाली सीमित ना रहें। हमारा जो अंबरनाथ का टैलेंट है कहीं ना कहीं बाहर भी जाना चाहिए। और मैं धन्यवाद देना चाहूँगा हमारे अंपायर्स का, उन्होंने जिस तरीके से पूरा लॉ ऑर्डर मेंटेन रखा, उन्होंने एक एक बॉल को अच्छी तरह से परखा, कहाँ पे नो देना है, कहाँ पे वाइड देना है, किसी तरीके से प्रेशर में नहीं आए, तो ओवरऑल बहुत अच्छा हो गया। तो धन्यवाद अंबरनाथ की अंबरनाथ क्रिकेट एसोसिएशन और धन्यवाद देना चाहूँगा मैं उमेश अनंता पाटिल साहब को भी, वो कंटिन्यू यहाँ पे आते रहे और अपना सहयोग देते रहे और पूरा जितना भी मैनेजमेंट था वो उन्होंने बहुत सपोर्ट किया, तो हम लोग इसमें शामिल हुए। और धन्यवाद देना चाहूँगा हमारे पिछले साहब कृष्णा भाई जेड पी एल के लोग और हमारी पूरी प्रहार की टीम को, जिसने उन्होंने पूरी तरीके से इसको एक अच्छे तरीके से संपन्न हुआ। और कहीं ना कहीं अंबरनाथ में एक मैसेज गया कि प्रहार जो है बच्चों के खिलाफ मतलब खिलाड़ी लोगों के लिए कहीं ना कहीं अच्छा करना चाहता है। और जैसा मैंने ऑलरेडी बताया कि है, हमारा मकसद है कहीं ना कहीं अंबरनाथ के कुछ खिलाड़ी कहीं ना कहीं जाकर के हमारे महाराष्ट्र लेवल पे, भारत लेवल पे खेलें। हमारी कोशिश यही है।
नमस्कार, मी विशाल गायकवाड. अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे अ, आणि रविवारी दहा टीम खेळल्या होत्या, तर अ, त्याच्यामध्ये अ, शनिवारी अ, मॅगी इलेव्हन याची निवड झाली आणि अ, रविवारी नाना इलेव्हनची निवड झाली. तर त्या दोघांमध्ये फायनल होऊन त्या दोघांमध्ये फायनल होऊन अ, नाना इलेव्हन यांनी फर्स्ट प्राईज मारली आणि मॅगी इलेव्हन यांनी यांचा पराभव करून सेकंड प्राईज मारली. तर अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व संघांच्या खेळाडूंना मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी सहकार्य केले आम्हाला या अ, टुर्नामेंटसाठी. तेव्हाच ही टुर्नामेंट एकदम योग्य ठरली. म्हणून सर्वांच्या आमच्या सर्व प्रहारच्या अ, टीमच्या वतीने मी सर्वांचा
सर्वप्रथम तर मी सगळ्या इकडच्या अंबरनाथच्या नागरिकांना धन्यवाद देतो, सगळ्या प्रेक्षकांना धन्यवाद देतो ज्यांनी इकडे येऊन ह्या सुंदर अशा क्रिकेट अ, ह्याचा ब- उपलं हे घेतला आणि अ, खूप अ, चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं. आणि प्रहार जनशक्ती अ, स- ह्याच्यातर्फे प्रहार चषक म्हणून अ, हा जो ब- क्रिकेटचा सामना, क्रिकेटचं जे आयोजन केलं होतं ते फार अ, सुंदर प्रकारे नियोजन केलं होतं आणि सर्व टीमनी खूप अ, चांगल्या प्रकारे आयोजन केलं होतं. आणि हे जे ग्राउंड ज्यांनी उपलब्ध करून दिलं त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि असं हे जे ग्राउंड आहे हे अंबरनाथ अ, अ, वा- वा- इकडच्या क्रिकेट अ, अ, जे आहेत आपले खेळाडू यांच्यासाठी असंच राहावं, हीच सगळ्यात पहिली महत्त्वाची ही आहे. आणि हे ग्राउंड मी असं आलम खा- खान यांना सांगतो का हे ग्राउंड टिकवावं आणि हे जरा वाढवावं. अ, मला असं वाटतंय का हे ग्राउंड जर झालं तर चांगल्या प्रकारे आपल्या इकडनं खेळाडू, अ, उत्कृष्ट खेळाडू नॅशनल लेवलपर्यंत, इंटरनॅशनल लेवलपर्यंत खेळू शकतील. आणि खूप चांगल्या प्रकारे आयोजन केल्याबद्दल मी या सगळ्यांचा धन्यवाद करतो. आणि असंच असंच पुढे पण चांगलंच चांगलं अ, हे द्यावं, खेळाडूंना अ, उत्तेजन द्यावं, बस एवढंच सांगून मी अ, सगळ्यांना.
केकर प्रहार चषक अ, आज हे जे इथं ठेवण्यात आलं होता, कालपासून चालू होता, आज फायनल होता. त्यामध्ये सहकार्य देणारे आमचे सर्वात मोठे म्हणजे विशाल गायकवाड यांनी संपूर्ण मॅनेजमेंट अरेंजमेंट केली होती आणि त्याच्यामध्ये कुशल सोनकांबले, दत्ता गोगरे, कैलास गुमाने आणि अजून अ, मान्यवर आहेत, त्यांनी भरपूर याच्यामध्ये मेहनत केली आहे. आणि मोठा मेहनत म्हणजे आणि ह्या चषक उभा करणारे म्हणजे आमचे आलमबाई. आलमबाई अंबरनाथ शहराचे उपाध्यक्ष आहेत आणि मी अंबरनाथ शहरावरती उपसंघटनावरती आहे. परंतु आमचं महत्त्व एवढं आहे, जे खेळाडू आहेत, ज्यांना खेळाडूमध्ये उ- उत्सुक आहेत, त्यांना आम्ही त्या मु- मुकामापर्यंत पोहोचण्याचं आम्ही कार्य आम- आमच्या आलमबाई याच्या नेतृत्वाखाली करू. आणि अ, अंबरनाथ शहरामध्ये जर कुठल्याही प्रकारचा अन्याय पण होत असेल तिथेही आम्ही प्रहार करू. आणि आम्ही अ, भाऊच्या अंतर्गामध्ये भाऊच्या अंतर्गामध्ये जे काही कामं होतील गोरगरिबासाठी तेवढं आम्ही पार पाडण्याचा.
माझं नाव कैलास गुमाने. पार चषकमध्ये सगळ्यात जास्त योगदान विशाल गायकवाड यांनी दिलं आहे. त्याच्यामध्ये सहकार्य करणारे कुशाल, दत्ता, राहुल, कैलास गुमाने, मोहम्मद, अजूक आपला शोएब यांनी दिला आहे. जय महाराष्ट्र.